सर्वसामान्य कुटुंबातली मी एक महिला आणि देशाच्या पंतप्रधानांनी माझं कौतुक करावं हे भाग्य मला आयुष्याला एक वेगळी कलाटणी देणारा आशीर्वाद मिळाला. पंतप्रधानांना आम्ही कामं करतो त्याची पूर्णपणे त्यांच्याकडे माहिती गेलेली असणार आहे. आणि कारण नेत्यांना काम महत्त्वाचं असतं, ते कामाचं कौतुक. वैयक्तिक माई कोण, उषा कोण हे नाही, पण जी कामं केली, मेट्रोचं जाळं त्यांनी पसरलं. आज एवढी पब्लिक, एवढी IT असल्यामुळं, कामगार नगर असल्यामुळं पूर्ण रस्त्याला जाणं येणं अवघड होत होतं. मेट्रोचं आम्ही भूमिपूजन पण केलं आणि मेट्रोचं उद्घाटन पण त्यांच्या हाताने केलं. मेट्रो चालू पण झाली. आज पिंपरी चिंचवडची मेट्रो आपला शिवाजी कोर्टापर्यंत, मंडईपर्यंत जाते. म्हणजे एवढं सोपं नाही आहे. त्यामध्ये सगळं खरं तर विषय दिला आमदारांना, आमदारांनी तो सक्सेस केला आणि सक्सेस करताना आमचाही त्यामध्ये हातभार लागला. ह्याच्यामुळं पूर्णपणे पंतप्रधानांना एक कौतुक वाटलं ना, एक आनंद वाटला. सर्वसामान्य कुटुंबातली मी एक महिला आणि देशाच्या पंतप्रधानांनी माझं कौतुक करावं हे भाग्य मला आयुष्याला एक वेगळी कलाटणी देणारा आशीर्वाद मिळाला.